झालं, फायनल झालं. भेटत नव्हतं हे फायनल, गुलाल भेटत नव्हता इथला.
कमी वेळामध्ये मथुरने रेकॉर्ड ब्रेक असे मैदान पत्करवले. खूप आनंद वाटतोय मला. बट्या बंद कर.
आणि तुमची मी भावना समजू शकतो. आज किती वेळ राहिला होता फोटोसाठी उभा?
आज सकाळपासून रात्रीपर्यंत फोटोच काढत होतो. खूप आनंद वाटतं आणि फॅन्स भरपूर लांबून लांबून येतात, त्यांना आपण वेळ द्यावी लागते आणि त्यांच्यासोबत फोटो काढावे लागतात, कारण की आज त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या प्रेमापोटी आपण इथपर्यंत पोचलेलो आहे.
बरोबर.
असाच प्रेम, असाच आशीर्वाद सदैव तुमचा पाठीशी असू द्या.
उभं राहून फोटो काढत होते, पण त्याला कारण आहे मथुर.
मथुर मथुर.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व sandy n yadav या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा. त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा.
मथुरनं म्हणजे आपण नेहमीच मुलाखती घेत आलो आहे तुमच्या, पण मथुरचं लंपीनंतरचं जे कमबॅक वडकीला पाहिलं आणि आजही एक वेगळा पळाला बैल.
आज मथुरने सगळे जेवढे पण महाराष्ट्र केसरी असतील, हिंद केसरी असतील, वापस त्याच्यानंतर भारत केसरी असेल, बिंदोडचा बादशाह असेल, एकमेव असा मैदान राहिला होता का त्याच्या गुलालाचा मी भुकेला होतो आणि तोच आज सेवागिरी महाराजांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने मला हा गुलाल मिळाला.
आणि आपली चर्चाही झालं होतं की हा गुलाल फक्त मथुरला मिळावा, कारण त्यानं भरपूर मिळवलंच आणि शेवटी मिळाला आणि एकदम नाटकीय पद्धतीनं कसा फायनलचा निकाल, म्हणजे महाराष्ट्र आता असे निकाल बघितला नाही. काय सांगाल या निकालाविषयी, काय सांगाल?
निकालामध्ये सेवागिरी महाराजांचे तर कोणत्याही प्रकारचा कालबोट लागत नाही. हे एकदम 19-20 म्हणजे एकदम मोजून बोटाचे चार जे आपले भाग असतात, तीन भाग असतात, त्या तीन भागांचे एवढा निकाल होता. तो निकाल योग्य तो दिलेला आहे आणि या पुसेगावच्या मंडळीस्त आणि ग्रामस्थांचा मी आभार व्यक्त करतो. ज्यांना योग्य तो निर्णय होता, ज्यांची गाडी फॉल होती त्यांना फॉल दिली, ज्यांचा एक नंबर होतं त्यांना एक नंबर दिलं, ज्यांचं दोन होतं दोन दिलं, 10 होतं त्याला 10 दिलं. माझा पण नंबर 12वा जरी असता तरी मी हक्काने बोललो असतो. आज मला 12वा नंबर भेटला, मला आनंद आहे न. मी तरीसुद्धा माझा कितवाही नंबर येऊ द्या, कोणत्याही बैलगाडा क्षेत्रामध्ये कोणत्याही मैदान असू द्या, मी हक्काने घ्यायला जाईल ट्रॉफी, कोणत्याही लाजणार नाही, काय नाही, कारण की मला गर्व आहे माझ्या मथुरवर आणि दिलेला प्रेम आहे अखंड महाराष्ट्राने. मी कशाला लाजू? माझ्या मथुरने मला त्याच्या मेहनतीने, त्याच्या पलाच्या जोरावर मला जो बक्षीस जो पण मिळेल तो मी घ्यायला जाईल. कारण की काही मालक असतात का चौथा, पाचवा, सहावा या तिसरा, दुसरा भेटला तर जात नाही, पण मी जाईल, मी शेवटपर्यंत जाईल. तो आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे आणि कष्टाने केलेला बक्षीस आहे तो घेणार.
मैदान मित्रांनो असं रेकॉर्ड ब्रेक आणि का म्हटलं जातं ऐतिहासिक मैदान, त्याची तुम्हाला वेळोवेळी असं तुम्हाला दिसलं असेल असंख्य प्रेक्षक, गाड्या, सगळीकडं व्यावसायिक, असं मैदान होणे नाही म्हणजे आणि त्या मैदानात असं पारितोषिक, ह्या पारितोषिकासाठी मथुर मुकत होता काय ना काहीतरी कारणानं.
या बैलगाडा क्षेत्राला जेवढे युवक असतील, आता यांच्यासारखे जे पुढारी असतील, लहान पुढारी, यांना आपण शिस्त दाखवली पाहिजे. आपण सिनियर आहेत, आपण सिनियरिटीमध्ये आपण जी शिस्त आज लावू, जो शब्द देऊ त्या शब्दाला जागे राहणारे लोक फार कमी भेटतात.
वा.
पण आपण आज मला माहिती होता इथे एक नंबर करायचा असेल तर काय करायला लागेल, तर मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. पण मी एखाद्याला कोणत्याही गोष्टीची कोणीही असू द्या, शब्द दिला दिला संपला विषय, मग त्याच्यानंतर कोणत्याही गोष्टीचा त्याच्यामध्ये मतभेद नाही होणार. आणि पिंटू भाऊ तर माझा भाऊ आहे, गुरु शिष्य जोडी आहे. ते कधीही आम्ही आमचे एक कुटुंब आहे, कधी एकामेकाला कधी कोणताही नंदी असू द्या, जरी माझ्याकडे 4 नंबरमध्ये बी नंदी पळाला, मी पिंटू भाऊचा नंदी घरातून सोडून आणेल, तेवढी माझी तिथे इज्जत आहे.
आणि गुरु म्हणू आपण, म्हणजे त्या बैलाचा गुरुच आहे की, म्हणजे पहिल्यांदा काही नसताना ज्यावेळेस
आज बघा कॉकटेलला एक नंबरमध्ये आणलं काही नसताना, त्यांना त्या गोष्टीचा जाण आहे, त्या गोष्टीची जाण आहे. आमच्या मुंबईवाल्यांना ज्यांना एक नंबरात आम्ही आणलं त्यांना जाण नाही आज. प्रत्येकाची कर्माची फळे प्रत्येकाला भेटत असतात. आम्ही ज्यांना ज्यांना वरती आणलं त्यांनी आम्हाला आज फाट्यावर मारलं. अक्षरशः मी त्यातला फाट्यावर मार खाऊन घेणारा नाही आहे. त्याचा उत्तर एकदम शिस्टमध्ये आणि सगळ्यांच्या समोर लवकरच देणार आहे. आज माझ्यासोबत घडतोय, उद्या दुसरे कोणच्यासोबत घडायला नाही पाहिजे. अशा बैलगाडा मालकांना पण आपण त्यांचे जे चित्र आहेत दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, ते नक्कीच माझ्या माध्यमातून लवकरच दाखवेल मी.
बर, वेगळं आहेत म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे,
सगळ्यांच्या समोर घेणार मी.
बर.
हां, कारण की तुम्ही बोलतात वादग्रस्त, वादग्रस्त कुठून चालू होतोय? जेव्हा कशात काही नसताना जर आमच्या मेहनतीने आम्ही तुम्हाला मोठं करतो, आमच्या मथुर मुले, आमच्या अवकाश झिरो आहे, आम्ही कशामध्ये, आम्ही खाली मथुर देण्यामध्ये आम्ही हे करू शकतो, पण त्याच्या पलाच्या जोरावर ज्या ज्या नंदींचं नाव होतं ते आवर्जून आपल्या मथुरचा उल्लेख करतात. पण ज्यांना आम्ही खरोखर दुःखाच्या डोंगरामध्ये साथ दिली आणि अखंड महाराष्ट्रभर दाखवलं, तर आज त्या गोष्टीचं वाईट वाटतो कुठेतरी.
बर.
पण नवीन युवा पिढी असेल यांनी नक्कीच
शब्द पाळावा,
शब्द पाळावा. रामराज्यासारखा कमीत कमी किमान 20% तरी आपण वागलो पाहिजे.
हां, बरोबर.
हां.
आणि मित्रांनो, ह्यांनी चांगलं शब्द पाळलं पाहिजेत. यश अपयश येत राहील, शेवटी बैलगाडा शर्यत आहे आणि रिअल आयुष्यात ही तेच आहे. आता जाता तुमचा जास्त वेळ घेत नाही. कसं आहे, एवढं पूर्ण मैदान बघितलं तुम्ही, सगळं चालू आहे, मथुर म्हणजे मथुरचा तुम्हाला सांगितलं कमबॅक झाला, सगळं झालं, पण बैल मी बघितलंय तुमच्याशी वेगळं नातं आहे. तुम्ही असला की चांगला पळतोय. गेल्या वर्षी तुम्ही नव्हता तर मथुरचा पळ थोडा, हे नातेसंबंध सांगा कसे आहेत?
त्याच्यावर मी केलेला निष्ठेने प्रेम आणि त्याचा आशीर्वाद दोघे एकामेकांना घेऊन चालतो आम्ही. त्याच्यामुळे कुठेतरी वाटतं का मथुर ऐकेल. जे कष्ट आम्ही करतोय, जो प्रामाणिकपणा दाखवलेला आहे या क्षेत्रामध्ये, नक्कीच आज ना उद्या त्याचं चांगलं फल भेटेल. आणि मथुरला आम्ही म्हणजे एकदम हृदयाकरणातून सांगतो, मथुर पल, आज धाव तू, आपला नंबर करायचा आहे.
ऐकतो तो.
ऐकतो.
अजून एक मला एका प्रेक्षकानं विचारायला लावलेलं, महाराष्ट्राची एकदा पळालेली जोडी बकासूर आणि मथुर परत कधी दिसणार का नाही कधी?
दिसणार ना, का नाही दिसणार?
हां.
मोहिल आपल्या या शर्यती क्षेत्रातील एक कुटुंबाचा मुलगा आहे.
हां हां
बकासूर, मी बोललो ना तुम्हाला, सगळ्या बैलांवर माझा प्रेम आहे. नक्कीच कधीही बोलावं त्यांनी, कधीही पळेल जोडी.
बघा मित्रांनो, बैल
बिंदोडला बी पळेल ना, इकडे बी पळेल.
हां, कारण तुम्ही बघितलं असेल दोन बैलांच्या मागं
आज खरी गोष्ट बोलायला गेलो तर घोटचा सर्जा आणि बकासूरने एक नंबर केला होता, पण ते लॉबी टचमुळे त्यांना निकाल दिला नाही. त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो मी. 12ही गाड्यांना शुभेच्छा दिल्या मी. असं नाही का ते आता ओळख निर्माण आहे म्हणून त्यांचे नावं, असं काहीच नाही. बाकीच्या गाड्यांना मी तेवढाच मान सन्मान देईल.
बरं, तुम्ही ह्या मैदानाचं वैशिष्ट्य बघितलं असेल दादा, मी पाठीमागं मुलाखतीत एका बोललो, सेवागिरी महाराजांचा महिमा कोणाला कळला नाही. अचानक नवीन चेहरा कोणाच्या आधीमध्ये नाहीये, सगळ्यांना माहित होतं.
मला पण असाच वाटला होता, देवाची शपथ सांगतो का कोणतरी नवीन चेहरा घेऊन जाईल फायनल, म्हणजे असं वाटलं होतं मला पण.
हां हां हम्म हम्म हम्म
कारण की मला म्हणजे या लंपीच्या आजारामुळे थोडासा मागे पुढे मागे पुढे, आणि जो मेन खांदा कॉकटेलचा उजवा आहे आणि खांदा चेंज झाल्यामुळे थोडासा मागे पुढे होत होतो, पण खूप जोरात आणि अतिशय सुंदर सुंदर आहे तो, सुंदर सारखाच पळाला.
हम्म हम्म हम्म. पण कमालीचा पळायला कॉकटेल आज हां हां
आणि बिंदोडला सुद्धा आम्ही एकत्र पळू.
हां
पिंटू भाऊ खूप वेगळा व्यक्ती आहे.
हां
आज निंबाळकर सरांनंतर त्यांची थोडीशी माया दिसते माझ्यावर.
हम्म
आणि निंबाळकर सर होते.
हम्म
कधीही जे जे मैदानामध्ये आम्ही राहू गुलालात तेव्हा आमच्या निंबाळकर सरांचा आशीर्वाद नक्कीच आम्ही व्यक्त करू.
बरोबर. त्या जोडीचं वैशिष्ट्य सांगतो राहुल, मी मुलाखत घेतली त्यांच्या पूर्ण जर करिअर पाहिलं गावाचं तर पुसेगावात गुलाल कधी भेटला नव्हता, डायरेक्ट गुलाल घेतला एक नंबर आणि कुठेही चर्चेत नाहीत. हीच बैलगाड्याची आपण म्हणून सुंदरता आहे का?
स्वामी कधी कोणच्यावर प्रसन्न होतील सांगता येत नाही, कारण की गर्वाचं घर खाली असतं.
हम्म हम्म
सगळ्यांनी आता बघितलेलं आहे या क्षेत्रामध्ये, आहे का नाही? सगळ्यांनी चांगल्यापैकी बघितलेलं आहे. आज मी येतो, मी लोकांना आवडतो, मी त्यांना प्रेम देतो, पण क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणा काय असते ते दाखवून दिली पाहिजे. खेळाडू वृत्ती काय असते, एकामेकांचे आपल्यावर उपकार, एकामेकांना आपण वाईट काळामध्ये पैरे दिलेले असतात, ते एकामेकांनी विसरू नये.
बरं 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 चला, मी जास्त वेळ घेत नाही.
तर वडकीचे सरपंच ते मला दिला होता वाईट काळामध्ये, त्यांनाही दिले ते येणाऱ्या काळामध्ये बैल, त्यांच्यासोबत बी पळेल मी.
टीट फॉर टॅट, म्हणजे जशाच तसं आहे बैलगाड्यात, मदत केली तर मदतीला येणार, नाही तर नाही, असंच होणार का?
100%.
पुढचं नियोजन सांगा मथुरचं, कधी पळेल, बिनजोडला कधी दिसेल?
आता बिनजोडला आता पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मला खूप यायला कमी मिळेल इकडं. जे पण आहे आता शुभम, गौरव हेच बघतील याच्या पुढं, कारण की झाले स्वप्न पूर्ण सगळे, साकार झाले स्वप्न.
सगळे झाले स्वप्न.
आता बास मथुरची सेवा करायची आयुष्यभर. सगळा त्यांनी दाखवला, आता नाही कोणतीच इच्छा राहिली.
वा.
आता नंदी जे पण भेटतील, एक गोमाता आणि नंदी खाली डोळ्यासमोर, एक आई, एक माय आणि एक नंदी, हे दोघे आपण पाळायचे. बाकी आता काहीच इच्छा नाही राहिली, संपला विषय.
काहीच इच्छा नाही. आणि मी विनंती करीन मथुरचं जीन्स पुढे वाढवा, पैदास करा, कारण मी नेहमी
एक आम्ही छोटा मथुर आणला आहे घरी, विश्वास आहे त्याच्यावर का तो मथुरची जागा चालवेल.
आणलाय,
बिनजोडमध्ये 2 शर्यती केल्या, एक डावा खांदी टाकला, एक उजवा खांदी, न पब्लिकला एकदम बेताश पळतोय. सेम डिक्टो लहानपणीचा मथुर, जे मथुरमध्ये गुण आहेत ते त्याच्यामध्ये एकदा बघा भाऊ तुम्ही पण, अक्षरशः चांगला आहे. त्याचं नाव आम्ही कॉकटेल ठेवलेलं आहे. आधीपासून कॉकटेल 1001 होता नंबर, त्याच्यावर जे जालन्याचे माझे मित्र आहेत त्यांनी मला हा वासरू दिलेला आहे भीमनगरमधला.
बर, आणि आता ही तर म्हणताय मग घरचा साज लवकर,
घरचा साज लवकरच पळेल, पण आता मी कमी दिसेल शर्यती क्षेत्रामध्ये. माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या, माझ्याकडून काही चुकीचा नको घडायला. एवढा प्रेम दिला, एवढ्या माया, मला चुकीचं ते आवडत नाही आणि मला सहन पण नाही होत. त्याच्यामुळे काही हातातून चुकीचा नको घडायला ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यापेक्षा आपण जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे आयुष्यभर असंच प्रेम घेत राहणार, पण या क्षेत्रामध्ये आता कमी दिसणार.
येत राहा, कारण सर्व प्रेक्षकांचाही एक तुमच्यावर प्रेम आहे, मथुरवर प्रेम आहे.
जसा टाईम भेटेल तसा येईल मी, पण माझ्या इच्छा पूर्ण झाल्या सर्व.
बरोबर. अजून एकाही मित्रांनो कुठल्याही मालकाला ज्या वेळेस म्हणत असतो की माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या, मी कमी देतील.
समीर भाई आहे ना? थांबा जरा.
मित्रांनो, परवा दिवशीच आम्ही मुलाखत घेतली ती कोणाबरोबर पायरा असेल, आणि त्यांनी सांगितले कुठलंही करणार भन्नाट पायरा करणार, केला भन्नाटच, भन्नाट केला, घासा ओरडून सेलिब्रेशन करून घासा बसला काय धुळीमुळं.
हो, भन्नाट. धुळीमुळं.
मग आपली चर्चा झाली की म्हणजे ह्या पद्धतीनं मथुर कमबॅक करेल हे तुम्हालाही वाटलं नव्हतं वडकीत, पण आज तुम्ही बघताय
करून दाखवलं त्यांनी.
करून दाखवलं.
आणि महत्वाचा आम्हाला सेवागिरी महाराजांचा गुलाल पाहिजे होता, तोच राहिला फक्त.
आज भैयांच्याच दावणीला, समीर भैयांच्याच दावणीला मथुर उतरवला होता. ना अतिशय विश्वास आहे समीर भैयावर. जेवढी पण आमची आधी याच्या आधीची बी टीम होती, आता पण आहे, नसतील, त्यांच्यावर सगळ्यांवर माझा प्रेम आहे. आणि याच्या पुढं पण राहील, आधी पण होता. आणि समीर भैयांनी आज सुट्टी असेल, जो प्रामाणिकपणा आहे त्यांच्यामध्ये, म्हणजे डोळे बंद करून मथुरला पाठवणं, त्याच्यासोबत कोणीच नाही येणं, सगळं भैयांनीच नियोजन करणं ही मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
आणि याच्या पुढं पण भैयांनी कधीही बोलावं, हा सगळ्यांचा नंदी आहे, कारण की हे सगळे जीव लावतात.
बरोबर.
याच्यामध्ये सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे.
वा मित्रांनो, सिंहाचा वाटा आहे ह्या यशात, पूर्ण टीमचं यश आहे. तर मित्रांनो बघू शकता, मथुरला जे हुलकावणी देणारा गुलाल आज भेटलेला आहे, त्यानिमित्तानं ढाली आहे, जे मानाचं मैदान आहे, हिंद केसरी मानाचं मैदान, पुसेगावचं मैदान, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद गुलालाच्या रूपानं मथुरवर पडलेला आहे. आणि ह्यांनी सांगितले कमी दिवसून माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केलेत. तर पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. मथुर असंच मैदानात येऊ.
एवढं टिकून कोणताच नंदी पळाला नाही ना भाऊ. आज एवढ्या कमी 4 वर्ष पळतोय, एवढ्या आजाराचा मात करून आज पुन्हा बॅकफुटला म्हणजे वापस पुन्हा नंबरामध्ये आणतोय, ही मोठी गोष्ट आहे.
मी ह्यांना त्या दिवशी मुलाखतीत सांगितलेलं, हे एक आहे आणि टिकून पाळणारे बैल आहेत, पण कधीही तास न शिवणारा बैल म्हणून मथुरकडं पाहिलं जाईल. त्यांना तास कधी शिवला नाही, हे त्याचं
कधीच नाही, कधीच नाही. पण कोणता किताब राहिला आता माझ्या आयुष्यामध्ये? सगळे किताब भेटले मला.
<laughs> सगळे झाले.
हा, कोणता किताबच नाही राहिला असा, कोणता नाही किताब. महाराष्ट्र केसरी नाही राहिला, का हिंद केसरी नाही राहिला, का भारत केसरी नाही राहिला, का पुसेगावचा नाही राहिला.
बरोबर, सगळे झाले.